नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता स्पर्धा आयोजित करण्याबाबतचं परिपत्रक महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे निर्गमित झालेले आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातसुद्धा परसबाग स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागांमधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश दिनांक 15 ऑक्टोबर 2019 रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिले आहेत. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादीचा समावेश शालेय पोषण आहारात करून विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात येत आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळणे, ताज्या भाजीपाल्याचा समावेश पोषण आहारात होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्ध होणे असे विविध चांगले हेतू या उपक्रमामुळे साध्य होत आहेत. प्रस्तुत योजनेअंतर्गत परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी सन 2022-23 या शैक्षणिक वर्षापासून शासनाने उत्कृष्ट परसबाग स्पर्धा आयोजित केली होती. त्याचा परिणाम म्हणून राज्यामधील सुमारे 24,741 शाळांमध्ये परसबाग निर्माण झालेल्या आहेत. शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्याचे उद्दिष्ट शासनाने निर्धारित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देण्याकरिता परसबाग स्पर्धांचे आयोजन करण्याची बाब विचाराधीन होती. त्याअंतर्गत हा शासन निर्णय. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्यास प्रोत्साहन मिळण्यासाठी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहेत. राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागांमधून उत्पादित ताजा भाजीपाला यांचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा.
प्रस्तुत उपक्रमाकरिता शाळांनी नजीकचे कृषी विज्ञान केंद्र, कृषी शाळा, कृषी विभागातील कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक, कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या अशासकीय संस्था, NGO, सेंद्रिय शेती करणारे पालक, शेतकरी, कृषी तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन व सहकार्य घेण्यात यावे. राज्यात उत्कृष्ट परसबागा तयार होण्यासाठी सदर परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. याकरिता उत्कृष्ट परसबाग स्पर्धांचे तालुका व जिल्हा स्तरावर आयोजन करण्यात यावे. या दृष्टीने उत्कृष्ट परसबाग स्पर्धेकरिता बक्षिसाची रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. तर पहा, तालुका स्तरावर प्रथम क्रमांक 7,500, द्वितीय क्रमांक 5,000, तृतीय क्रमांक 3,000, प्रोत्साहनपर प्रत्येकी 3 शाळांना 2,000, एकूण 21,500 रुपयाची तरतूद आहे. तर जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक 15,000, द्वितीय क्रमांक 11,000, तृतीय क्रमांक 7,500 असे एकूण 33,500 रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रस्तुत परसबाग स्पर्धेचे मूल्यांकन करण्यासाठी शिक्षण, कृषी, आरोग्य विभागातील अधिकारी तसेच आहारतज्ज्ञ, स्थानिक प्रगतिशील शेतकरी यांची समिती गठीत करण्यात यावी. उत्कृष्ट परसबागांचे मूल्यांकन पुढील निकषाच्या आधारे करण्यात यावे. पहिला निकष आहे परसबागेची रचना व आराखडा, याला एकूण गुण आहेत 10. दुसरा निकष आहे हवामान परिस्थितीनुसार भाज्यांची लागवड, याला एकूण गुण आहे 20. यामध्ये उपघटक आहेत. पहिला घटक भाज्यांची विविधता, देशी वाणांचा वापर 10 गुण, मायक्रोग्रीन पद्धतीचा वापर 5 गुण, कमी पाणी लागणाऱ्या भाज्यांचा समावेश 5 गुण. तिसरा निकष आहे परसबागेचे व्यवस्थापन, या निकषासाठी एकूण 25 गुण आहेत. त्यामध्ये पहिला उपघटक आहे सेंद्रिय परसबाग 5 गुण, सेंद्रिय खतनिर्मिती 5 गुण, सिंचन पद्धत पाण्याचा पुनर्वापर 5 गुण, शाळेमधील टाकाऊ पदार्थांचा उपयोग 5 गुण, परसबाग व्यवस्थापन 5 गुण. चौथा निकष आहे विद्यार्थी, पालक व शिक्षकांचा सहभाग, एकूण गुण आहेत 20. यामध्ये उपघटक आहे विद्यार्थ्यांना परसबागेतील भाज्यांचा पोषण तत्वांची माहिती 10 गुण, परसबाग तयार करणे व देखरेखीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग 5 गुण, लोकसहभाग 5 गुण. पाचवा निकष आहे उत्पादित भाजीपाल्यांचा आहारामधील समावेश. यासाठी एकूण गुण आहेत 10. पहिला उपघटक आहे आठवड्यातून पोषण आहारामध्ये 3 दिवसापेक्षा जास्त वेळा भाजीपाल्यांचा समावेश 10 गुण. आठवड्यातून पोषण आहारामध्ये 3 दिवसापेक्षा कमी वेळा भाजीपाल्यांचा समावेश 5 गुण. सहावा निकष आहे परसबागेतील भाज्यांची विक्री, एकूण 5 गुण. सातवा निकष आहे सामाजिक संस्था म्हणजेच NGO यांचे परसबाग उभारणीमधील योगदान 5 गुण. शाळेमध्ये इको क्लबची स्थापना, त्या अंतर्गत राबवलेले उपक्रम 5 गुण. असे एकूण 100 गुणांचे मूल्यांकन या ठिकाणी होणार आहे. प्रस्तुत उपक्रमाकरिता येणारा खर्च सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता केंद्र शासनाने योजनेअंतर्गत व्यवस्थापन, सनियंत्रण व मूल्यमापन या घटकासाठी मंजूर केलेल्या निधीमधून अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तालुका स्तरावरील स्पर्धेचे मूल्यांकन करून माहे ऑक्टोबर 2024 अखेर तालुकास्तरीय विजेत्या शाळांची नावे संबंधित गटशिक्षणाधिकारी, अधीक्षक शापोवा यांनी घोषित करावीत. तसेच तालुका स्तरावरील प्रथम क्रमांक विजेत्या शाळेतील परसबागेची तपासणी करून जिल्हास्तरीय स्पर्धेचा अंतिम निकाल डिसेंबर 2024 अखेर जाहीर करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्यातील शिक्षण अधिकारी यांची राहील. सदर स्पर्धा विहित कालमर्यादेत पूर्ण होण्याकरिता क्षेत्रीय स्तरावर आवश्यक त्या सविस्तर सूचना देण्याची कार्यवाही शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी करावी. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर पहा, असं हे सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने परसबागा स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी 2024-25साठी करण्यात आलेलं आहे. तर ज्या शाळांना पूरक जागा उपलब्ध आहे त्यांनी जरूर या परसबाग स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा. धन्यवाद.